सोलापूर शहरातून अत्यंत धक्कादायक आणि दुःखद अशी बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते महेश कोठे यांचे दुःखद निधन झाले आहे. सोलापुरात त्यामुळे राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली असून सोलापूर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा सोलापूर शहर महानगरपालिका माजी महापौर सोलापुरातील एक मोठं राजकीय प्रस्थ असलेले महेश अण्णा कोठे यांचे निधन झाले आहे. या घटनेने सोलापुरात खळबळ उडाली असून अतिशय धक्कादायक एक्झिट मानली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार महेश कोठे हे उत्तर प्रदेश येथील प्रयागराज येथे महाकुंभ मेळ्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी नदीमध्ये शाही स्नान करून ते बाहेर पडले असता त्यांना अचानक हृदयविकाराचा जोरदार झटका आला. हॉस्पिटलमध्ये नेण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. महानगरपालिकेतील एक दिग्गज नेते म्हणून त्यांचे संपूर्ण महाराष्ट्रात नाव होते. महानगरपालिकेचा प्रचंड अनुभव असलेल्या नेत्याचे अचानक निधन झाल्याने सोलापुरात हळहळ व्यक्त केली जात आहे. महेश अण्णा कोठे यांना azadi bachao news परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो.